नमस्कार, मी प्रवीण कांबळे, YCM न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नियतीचा खेळ किती क्रूर असतो याचं विदारक उदाहरण सातारा जिल्ह्यातील आरे गावात पाहायला मिळालं आहे. देशाच्या सीमेवर शत्रूंशी दोन हात करणारा एक जवान आपल्या गर्भवती पत्नीच्या बाळंतपणासाठी सुट्टी घेऊन घरी येतो, पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. सातारा जिल्ह्यातील सुपुत्र प्रमोद परशुराम जाधव हे सीमेवरून सुट्टी घेऊन घरी आले होते. पत्नी हॉस्पिटलमध्ये बाळंतपणासाठी दाखल असताना तिचा जीव वाचवण्यासाठी आणि औषध आणण्यासाठी ते बाहेर पडले. मात्र दुर्दैवाने त्यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला आणि त्यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला. सर्वात हृदय पिळून टाकणारी गोष्ट म्हणजे ज्यावेळी प्रमोद जाधव यांनी अखेरचा श्वास घेतला, त्यांच्या अवघ्या 8 तासानंतर त्यांच्या घरी एक चिमुकलीचा जन्म झाला. वडिलांच्या बलिदानावेळी ही चिमुकली फक्त 8 तासाची होती. जिला आपल्या वडिलांचा चेहरा पाहण्याचं नशीबही लागलं नाही. काही दिवसापूर्वीच दुखांकित कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचे नेते जनसेवक तुकाराम डफळ तसेच रवी नाईक, राजेंद्र खंडारे, सांगळे साहेब या सर्व माजी सैनिकांनी वीर शहीद प्रमोद यांच्या पत्नी ऋतुजा जाधव, वडील परशुराम जाधव आणि 15 दिवसांची त्यांची कन्या भेट देऊन तसेच अर्थसहाय्य करून एक माणुसकीचं दर्शन घडवलं आहे. त्यांचे जेवढे तारीफ करू तेवढी कमीच आहे. असे भरपूर कमी लोक आहेत जे दुःखामध्ये माणसाच्या जवळ येतात, त्यांना मदत करतात. सैनिक समाज पार्टीला YCMचा सलाम. सीमेवर लढणारा जवान घरच्या उंबरठ्यावर येऊन शहीद होतो, हे दुःख शब्दात मांडता येणार नाही. पण त्यांच्या मागे राहिलेल्या या चिमुकलीची आणि कुटुंबियाची जबाबदारी आता आपली आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय ताई, 110 वीरपत्नीला आतापर्यंत मी भेटलो पर्सनली खर्चातून. तर त्यांची दुःख मला जाणवते. ज्यावेळेस अशा काही गोष्टी घडतात, साहेबांना आमचा फोन रातच्या 12-1ला वेळेस फोन येतात, पळत येतात, म्हणजे त्या दुःखासाठी. आपण हे करणं सगळ्या सैनिकांनी गरजेचं आहे.